मित्रांनो, राज्य सरकारतर्फे महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ एकतीस डिसेंबरपासून वितरित करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप होणार आहे, कोणते शेतकरी यापासून वंचित राहणार आहेत, त्याचबरोबर त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी, त्याचबरोबर कोणत्या कंपनीमार्फत हा पीक विमा वाटप होणार आहे, कोणत्या पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जवळपास विदर्भातील शेतकऱ्यांची आत्महत्या बघता मराठवाड्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची आत्महत्या संख्या वाढलेली आहे. याच कारणास्तव शेतकऱ्यांची आत्महत्याग्रस्त मराठवाडा म्हणून असं ग्राह्य धरण्याच्या अगोदर शेतकऱ्यांची महत्त्वाची मंत्रिमंडळ बैठक घेण्यात आलेली आहे आणि या बैठकीत शेतकऱ्यांचा पीक विमा हा तात्काळ एकतीस डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्याचे मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर बघायचं झालं तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा भरला होता, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर क्लेम केला होता, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढल्यानंतर आपला ई पीक पाहणी केली होती, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ एकतीस डिसेंबरपासून हा पीक विमा वाटप करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता परंतु ई पीक पाहणी केली नाही, त्याचबरोबर बहात्तर तासाच्या आत क्लेम केला नव्हता, त्याचबरोबर आपली ई पीक पाहणी तर केली परंतु ती ज्या पद्धतीने विमा भरला होता त्या पद्धतीने ई पीक पाहणी केलेली नाही, अशा शेतकऱ्यांना, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे आधार, सातबारा आणि बा बँक पासबुक हे डॉक्युमेंट मॅच होणार नाहीत, अशा शेतकऱ्यांना यापासून वंचित राहावं लागणार आहे. त्याचबरोबर बघायचं झालं तर पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा हा जवळपास पाच जिल्ह्यांसाठी ग्राह्य धरण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये नांदेड, हिंगोली, परभणी, त्यानंतर यवतमाळ वगैरे या जिल्ह्यांना हा पीक विमा पंचवीस टक्के अग्रिमचा वाटप होणार आहे. परंतु मित्रांनो, बघायचं झालं तर ज्या या जिल्ह्यातील सुद्धा असे शेतकरी आहेत ज्यांनी एक रुपयात पीक विमा काढला नव्हता, बरं ई पीक विमा तर काढला होता, ई पीक पाहणी केली नव्हती, क्लेम केला नव्हता, अशा शेतकऱ्यांना जरी पंचवीस टक्केच्या अग्रिम अधिसूचना या जिल्ह्यासाठी काढण्यात आलेल्या असल्या तरी ज्या शेतकऱ्यांनी या सर्व अटी शर्तींचे पालन केले नाही अशा शेतकऱ्यांना यापासून वंचित राहावे लागणार आहे. तुम्ही देखील यापैकी एखादे शेतकरी असाल तर तुम्ही देखील पीक विम्यापासून वंचित राहणार आहात. तुम्ही देखील पीक विमा विसरून जायचं काम आहे, कारण तुम्ही स सरकारने सांगितल्याप्रमाणे अटी शर्तीचे पालन केले नसल्यामुळे तुम्हाला पीक विमा मिळणार नाही. तर हे होते अपात्र शेतकरी. जे शेतकरी पात्र आहेत, जे शेतकऱ्यांनी सर्व अटी शर्तींचे पालन केलेले आहे, अशा शेतकऱ्यांना एकतीस डिसेंबरपासून म्हणजे नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर हा पीक विमा त्यांच्या खात्यावर वितरित करण्याचे आदेश काढण्यात आलेले आहेत. आणि ही अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. जवळपास ज्या शेतकरी यासाठी पात्र ठरणार आहेत त्या शेतकऱ्यांना हेक्टरी जवळपास बावीस हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यावर वितरित होणार आहेत. अतिशय महत्त्वाची आणि युजफुल अपडेट होती मित्रांनो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा महत्त्वाचा आणि मोठा फायदा होणार आहे. धन्यवाद.